नमस्कार, एका विशेष कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की राज्यभरामध्ये सध्या जो गाजतोय विषय तो म्हणजे शिक्षक भरतीचा विषय अत्यंत गाजतोय, कारण शिक्षक अभियोग्यता परीक्षा होऊन एक वर्ष संपलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं साधारणतः अकरा हजार निवड यादी जी आहे ती लावण्यात आलेली आहे, तरी सुद्धा अद्याप शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. अजूनही रूपांतरित याद्या लावायच्या बाकी आहेत. त्याच पद्धतीने ज्यांची निवड झालेली आहे त्यांना नियुक्तीपत्र अद्याप मिळालेली नाहीत आणि या संपूर्ण प्रकरणासाठी आम आदमी पक्षाच्या शिक्षक विंगच्या जिल्हाध्यक्षा शीतल खांडे आपल्या सोबत आहेत. त्या त्यांच्यासोबत आपण या संपूर्ण विषयावर बोलणार आहोत. नमस्कार खांडे मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर काय नेमकी सिच्युएशन आहे सध्या, काय परिस्थिती आहे? काल तुम्ही पीएमसी मध्ये होतात, त्या ठिकाणी काही अभियोग्यताधारक त्या ठिकाणी आले होते, नेमकी काय मागणी होती आणि सध्याची परिस्थिती काय आहे?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि तांबोळी सर तुम्हालाही नमस्कार. सगळ्यात आधी मी माझं नाव करेक्ट करेल. माझं नाव शीतल कांडेलकर आहे.
अच्छा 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 ठीक आहे, ओके.
काल बऱ्यापैकी नवनियुक्त जे शिफारस पात्र अभियोग्यता धारक आहेत ते पुणे महानगरपालिकेमध्ये आले होते. त्यांच्याकडून आपल्याला एक पत्र मिळालं की अशा अशा अडचणींमध्ये आम्ही आहोत आणि त्यातून आम्हाला थोडीशी आपल्याकडून मदत मिळावी म्हणून.
हम्म. अच्छा. हम्म.
तुम्हाला आवाज येतोय ना सर व्यवस्थित?
येतो येतो, येस येस.
तर मग तिथे गेल्यानंतर जी अभियोग्यता धारक होती त्यांच्याशी बोलणं झालं.
हम्म.
सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी होती.
बर.
नंतर मग त्यांना प्रशासकीय जे डिपार्टमेंट आहे शिक्षणाचं पुणे महानगरपालिकेचं, तिथेही बऱ्याच अधिकाऱ्यांना भेटायचं होतं. तिथे मीही त्यांच्यासोबत गेले. पहिल्यांदा त्या अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो. तर मी त्यांना स्पष्ट विचारलं की अभियोग्यता धारक जे शिफारस पात्र आहेत, गेले तीन महिने झाले हे विद्यार्थी पात्र आहेत आपल्या महानगरपालिकेमध्ये लागण्यासाठी, तर तुम्ही यांना कोणत्याच प्रकारचे अपडेट देत नाहीयेत किंवा त्यांना एक नियोजन तुम्ही सांगायला हवं होतं आतापर्यंत, कारण बरेचसे प्रॉब्लेम्स असतात त्यांचे, त्यांना इकडे शिफ्ट व्हायचं आहे, त्यांच्या मुलाबाळांचे ऍडमिशन्स आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत. मग गोष्ट अडकली कुठे आहे? मग त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्यापर्यंत जो प्रस्ताव आम्ही दिलेला आहे वरती त्याच्यावर सिग्नेचर नाही आहे आयुक्त साहेबांची, असं त्यांचं म्हणणं होतं. मी त्यांना म्हटले की जोही तुमचा प्रस्ताव असेल किंवा जेही तुम्ही पाठवलेलं असेल त्याची एक प्रत आम्हाला मिळावी आणि आज सहा वाजेपर्यंत तुम्ही काय असेल ते तुमचे अपडेट मुलांना द्या, नाहीतर लेखी स्वरूपात द्या की आम्ही या या तारखेला असं असं आमचं नियोजन असणार आहे किंवा तुमचं समुपदेशन होणार आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
मग इतकं तिथे बोलणं झाल्यानंतर आम्ही महानगरपालिकेमध्ये आलो.
हम्म.
महानगरपालिकेमध्ये येताना एवढे विद्यार्थी बघून त्यांनी इतकी सगळे कुठे निघालात म्हणून. मग अ, तिथे थोडंसं आम्हाला थांबवण्यात आलं. मग तिथे मी त्यांना सगळा प्रॉब्लेम सांगितला. आयुक्तांना भेटले. मग आयुक्तांनी वेळ दिला आणि आम्ही सगळेच मग आयुक्तांच्या ऑफिसजवळ गेलो. आणि आयुक्तांशी बोलल्यानंतर ते भेटायला तयार झालेत मुलांना आणि भेटलेही ते. आणि त्यांनी सांगितलं की अ, जे अतिरिक्त आयुक्त आहेत, ज्यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे, त्यांच्याशी तुम्ही आ- आधी बोला, म्हणजे कुठपर्यंत नियोजन आहे हे आपल्याला कळेल.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलतो. असा चांगलाच प्रतिसाद आपल्याला आयुक्तांकडून भेटला. पण मला ह्या सगळ्या गोष्टीतून एक सांगावंसं वाटतं की आधीच शिक्षक भरतीला एवढा उशीर झालेला असताना प्रशासकीय अधिकारी किंवा अ, मंत्री महोदय असतील यांना या गोष्टी कळत नाहीत का?
बिलकुल बिलकुल.
जो त्रास आपल्या अभियोग्यता धारकांना होत आहे, आपण डोळ्याने बघत, त्यांच्यासोबत मी बरेच दिवस झाले प्रवासही करते आहे, सगळ्या गोष्टी आपण अनुभवतोय.
अच्छा. बिलकुल.
तर ज्यांच्या हातात या गोष्टी आहेत त्यांनीही तात्काळ या गोष्टी पूर्ण करून नियोजन करून यांना नियुक्तीपत्र किंवा समुपदेशन आतापर्यंत होऊन जायला हवं होतं.
बिलकुल.
तर या सगळ्या गोष्टी का होत नाही म्हणून अ, मी त्यांना प्रश्न विचारला. अभियोग्यता धारकांशी पण बऱ्यापैकी आमची चर्चा झाली आणि समाधानकारक असं तिथे झालेलं आहे. असं अ, तरीही बरेचसे एकशे एकोणनव्वद विद्यार्थी परत अडकलेले आहेत. अ, आता त्याला हं, आश- आश्वासन त्यांनी असं दिलेलं आहे की अ, जी उर्दू माध्यमाचे विद्यार्थी आहेत, अ, परत आपली जी अ, इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी आहेत, फक्त एक ते पाच विद्यार्थी अभियोग्यता धारक सोडलेत तर बाकीच्यांचं काम झालेलं आहे.
काय आश्वासन दिलं त्यांनी? काय आश्वासन दिलं त्यांनी? हम्म. हम्म.
आणि अ, तुम्हाला चार तारखेचं आपले जे रिझल्ट्स येणार आहेत आता इलेक्शनचे, ते डिक्लेअर झाल्याच्या नंतर सहा सात तारखेला तुम्हाला कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
आणि एक ते पाचचे जे शिफारस पात्र आपले अभियोग्यता धारक आहेत, अ, ते काही कोर्ट केस त्यांनी मॅटर सांगितलेला आहे, तर त्याचा रिझल्ट आला की यांचंही काम होणार असं आपल्याला तिथून अपडेट मिळालेली आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
ती लेखी स्वरूपात नाहीये, त्यांनी तोंडी सांगितलेलं आहे.
अच्छा. खरं तर तुम्ही अगदी आता शिक्षक भरतीच्या साठी चळवळ करताय, आंदोलन करताय, अभियोग्यता धारकांशी बोलताय. एक दुसरा एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे की रूपांतरित यादी जी आहे, कन्व्हर्टेड राऊंड जो आहे तो लवकरात लवकर लावावा अशा पद्धतीची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून अभियोग्यता धारकांची आहे. कारण एक दोन मार्कात, तीन चार मार्कात अनेक अभियोग्यता धारक या भरतीपासून वंचित राहिलेले आहेत. त्यांना संधी कुठेतरी मिळावी यासाठी कन्व्हर्टेड राऊंडची ती प्रतीक्षा करतायत, मात्र ते कुठेतरी होताना पाहायला मिळत नाही. अजून शासनाची परवानगी त्या कन्व्हर्टेड राऊंडसाठी मिळालेली नाही आहे. मग याकडं कसं पाहताय आणि तुम्ही यासाठी काय पाठपुरावा करणार आहात?
आता जसं आपल्याला माहित आहे की अकरा हजार प्लस विद्यार्थी अ, महा आपलं अभियोग्यता धारक जे आहे त्यांना ते शिफारस पात्र झालेत, काहींना अपॉइंटमेंट लेटर्स मिळालेले आहेत, काही रुजू पण झालेले आहेत.
हम्म.
पण त्यानंतर ही जी संथगती आलेली आहे शिक्षक भरतीला, यावर आमचा इतका पाठपुरावा चालू आहे. भरपूर निवेदनं आयुक्तांना दिले गेले. मी बऱ्याच वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये किंवा तोंडीही असं सांगत असते की इतका पाठपुरावा करून सुद्धा पुढची यादी का लागत नाही, याच्यासाठी प्रत्यक्षही मी आपल्या आयुक्त साहेबांना विचारल्यावर त्यांनी मला दोन तीन वेळा असंच उत्तर दिलेलं आहे की जे अं, आपले माजी सैनिकांचा जो इश्यू आहे, तर या इश्यूमुळे आणि याच प्रॉब्लेममुळे खरं तर आपली जी पुढचा राउंड आहे कन्व्हर्टेड फेरी आहे ही लागत नाहीये आणि हा इश्यू जसा स- अ, संपेल तसं मी स्वतः प्रयत्न करेल की अ, ह्या पुढचा राऊंड लागावा आणि अ, पुढची भरती व्हावी, पुढच्या मुलांनाही चान्स मिळायला हवा. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही पंचावन्न हजार भरती करणार होतात, मग त्यांनी हा मुद्दा खोडला.
हम्म.
पहिले म्हणे पंचावन्न हजार भरती होणार नाही असं ते मला क्लिअर म्हणाले.
हम्म. हम्म.
मग म्हटलं तुम्ही सांगितलं.
म्हणजे तो जुमला होता, शिक्षण मंत्र्यांचा जुमला होता.
हां, हां, हां. येस, येस. त्यांचा जुमला होता कारण आपल्याला सगळ्यांना कळतंय की हे जे इयर आहे, हे जे वर्ष आहे इलेक्शनचं आहे.
हम्म.
याला राजकीय बाबी असतात, ज्या आपल्या अभियोग्यता धारकांना किंवा सामान्य व्यक्तीला सहज कळत नसतात. मी सतत यांना सांगते की प्रत्येक गोष्टीच्या मागे, यांच्या म्हणण्याच्या मागे कुठेतरी राजकीय कारण लपलेलं असतं आणि त्यानुसार हे आपल्याला सगळ्या गोष्टी सांगत असतात आणि आपण मात्र विश्वास ठेवून किंवा हो हो आता आपण बघतोय की कन्व्हर्टेडसाठी त्यांनी आपल्याला आता किती दिवस झाले पाठपुरावा करून सुद्धा त्यांनी सांगितलं की अं, बघा आता आचारसंहिता लागलेली आहे. आणि अ, खरं तर आचारसंहितेच्या आधीपासून आपले जे शिंदे सर आहेत त्यांना मी पत्र पण दिलं होतं, त्यांना फोनही केला होता की आचारसंहिता लागणार आहे त्याआधी तुम्ही हा कन्व्हर्ट राऊंड जो आहे तो पूर्ण करा.
अच्छा.
त्यांनी म्हटलं नाही नाही मॅडम, काही हरकत नाही, आपण अ, जरी आचारसंहिता लागली तरी शिथिलतेसाठी पत्र आपण देणारच आहोत. मग म्हटलं तुम्ही आताच तयार करा आणि आधीच देऊन ठेवा, म्हणजे ते आपल्याला कुठे थांबवणार नाही.
अच्छा. हम्म.
तर त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की नाही आपण नक्कीच असं करणार आहोत, तुम्ही सगळे निश्चिंत राहा.
बिलकुल.
पण ह्या गोष्टी सर्रास खोट्या होत्या आणि बरंचसं खोटं आपल्याशी बोललं जातं आयुक्त कार्यालयातून.
हम्म.
पण ही गोष्ट फार वाईट वाटते सर मला, कारण आपण अ, कुणाच्या तरी भावनांशी खेळतोय याची जाणीव त्यांना नाहीये, हे मी स्वतः अनुभवते आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी आपल्याला सतत कारणं दिली, आचारसंहिता आहे, आम्ही आचारसंहितेत काही करू शकत नाहीये. मग मध्येच ते सांगायला लागले, कारण पाठपुरावा आपला सतत चालू होता, सतत माझी निवेदनं जात होती, तोंडी बोलणं होत होतं. अ, परत मी मुद्दामच हे YouTubeवर जे मी टाकते आहे सगळे अपडेट्स, हे मुद्दामच टाकते कारण हे लोक सोशल मीडियाला घाबरतात. आपण चार भिंतींच्या आत त्यांच्याशी काय बोलतो हे बाहेर लोकांना कळत नसतं आणि परत आपण फोटो किंवा व्हिडिओ काढायचं म्हटलं तर परत यांची आचारसंहिता मध्ये येते, मग बाहेरच्या लोकांना कसं कळेल ना की काय चाललंय. तर मुद्दामच हा माझा एक प्रयत्न आहे. त्यामागचं कारण खरं तर हेच आहे की मी सोशल मीडियावर सध्या बोलते आहे. तर अ, त्याच्यानंतर आचारसंहितेचं कारण सांगितल्यानंतर आम्ही प्रस्ताव पाठवलाय म्हणून त्यांनी एक महिना खाल्ला की आम्ही प्रस्ताव पाठवलाय, आम्ही प्रस्ताव पाठवलाय. तर तुम्ही प्रस्तावामध्ये काय मागणी केली आहे म्हणून मला प्रस्तावाची प्रत द्या, असंही पत्र मी दिलं होतं. तर तिथेही मला वेगवेगळी कारणं सांगण्यात आली की अ, हो तुम्हाला देतो देतो करत त्यांनी पंधरा दिवस घेतली आणि नंतर मग जेव्हा या मुलांना जिथे-जिथे इलेक्शन संपलेली आहेत, तिथे-तिथे नियुक्तीपत्र देण्यात यावी, ही एक परमिशन आपल्याला अ, निवडणूक आयोगाकडून भेटली.
हो, मीटिंग.
मग अ, आपल्या कन्व्हर्ट राउंड विषयी ते काही बोलतच नव्हते पुन्हा.
हम्म. हम्म.
तर मला तेच म्हणायचंय, तुम्ही आम्ही कन्व्हर्ट राउंडसाठी मागणी करत होतो, बरोबर?
हम्म.
मग तुम्ही कन्व्हर्ट राउंडसाठी आम्हाला आचारसंहितेत शिथिलता, मग आम्ही प्रस्ताव पाठवला हे कारण देताय. आणि मग मी म्हटले, की कन्व्हर्ट राउंडचा विषय नाही घेतला सर तुम्ही, कुठे आहे कन्व्हर्ट राउंडचा विषय? तर ते म्हणाले अ, नाही त्या तिथे आहेत त्यांच्या क्लर्क वगैरे, आता मी इथे नाव नाही घेणार. तर त्या म्हणाल्या की नाही नाही त्यांची जी त्यांनी फक्त अ, नियुक्तीपत्र देण्यासाठी फक्त आपल्याला हो म्हटलंय आणि बाकीच्या गोष्टींविषयी निवडणूक आयोग काहीच बोललेला नाही.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं तुम्ही एक काम करा, मला ती प्रस्तावाची प्रत द्या. तर त्यांनी कसं तरी ते टाळलं आणि त्यांना द्यायचीच नव्हती, कारण त्यांनी कदाचित ही मागणी केलेलीच नसेल. याच्या मागे पण कारण हेच आहे की यांना पूर्ण शक्तीने या जागा भरायच्या नाहीत.
म्हणजे सकारात्मक नाहीये प्रशासन. तुमचा आवाज ब्रेक होतोय. कन्व्हर्टेड राऊंडसाठी आयुक्त किंवा प्रशासन सकारात्मक आहे का, काय वाटतंय तुम्हाला?
हो, हो.
आणि जर सकारात्मक असतील तर ठीक आहे, मग मात्र तुमचा आम आदमी पार्टी म्हणून काय इशारा असेल?
ॲक्च्युली आपण इतके प्रयत्न करत आहोत सर, ते सकारात्मक आहेतच आणि कन्व्हर्ट राऊंड होणारच आहे.
हम्म. अच्छा.
आणि तरीही आपण कुठेतरी एक पर्सेंट जर पकडलं की समजा परत उशीर होतोय किंवा परत आपल्याला काहीतरी फिरवलं जात आहे असं दिसताच क्षणी आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जरी आचारसंहिता सुरू आहे तरी आम्ही राजकीय लोक करू शकतो, कारण विषय फार गंभीर आहे. आम्ही परत तुमच्या विधान परिषद किंवा विधानसभा, परत मग आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका इतक्या दिवस नाही थांबू शकत.
हम्म. बिलकुल.
आम्हाला अभियोग्यता धारकांची काळजी आहे जी प्रशासनाला नाही आहे.
ते पूर्ण वर्ष निवडणुकीचं आहे.
येस, ते पूर्णच मग परत एक वर्षाचं नुकसान होतं.
नाही, खरं तर यामध्ये दोन हजार सतराच्या भरतीचं स्वरूप आपल्या समोर डोळ्यासमोर आहे. अजूनही त्याच्यातल्या ज्या अजून जागा आहेत त्या पूर्णपणे भरलेल्या नाहीयेत आणि त्यातच आता ही दुसरी परीक्षा, त्याची सुद्धा अवस्था कुठेतरी पूर्वी दोन हजार सतरा सारखी होत आहे की काय असा अशा पद्धतीची परिस्थिती सध्या समोर आपल्याला दिसते. तर यातून कशा पद्धतीने एकूणच तुम्ही मार्ग काढणार आहात?
आता खरं तर चौदा वर्षाचा वनवास आपल्या सगळ्याच अभियोग्यता धारकांनी उपभोगलेला आहे.
हम्म, हम्म,
त्यांची जो जे वय असतं नोकरी लागण्याचं जी आशा असते, ज्या वयात आपल्याला नोकरी भेटायची असते, ते वय मुळात निघून गेलेलं आहे. बरीचशी मुलं आता फार काठावर आहेत, ज्यांना आता वाटतंय की नाही आता लगेच आमचं काम जर झालं तरच आम्हाला नोकरी मिळू शकते, नाहीतर आम्ही नोकरीच्या या प्रक्रियेतून बाद होऊ शकतो, असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना भीती आहे. तर सतरा एकतर तुम्ही भरती करत नाहीये, त्यात सतराची मोठी अडचण आहे आणि त्यात तुम्ही आताही चोवीस मध्येही तुमची तेच प्रकरणं आहेत. तर मला असं वाटतं की यामागे ही जी अनास्था आहे शासन आणि प्रशासनाची, यांना मुळात शिक्षणावर आता कुठेतरी म्हणजे फुल स्टॉप यावा आणि सगळेच अशिक्षित होऊन जावेत आणि सगळेच बेरोजगारच इथे हवेत, असं कुठेतरी यांचं राजकीय दृष्टिकोनातून षडयंत्र तर नाही ना, हा मोठा प्रश्न आपल्याला इथे पडतो.
हम्म. हम्म.
आणि त्याच दृष्टिकोनातून हे जे नुकसान आहे तर हे परत आता मुलांचं होऊ नये म्हणून आम्ही पूर्ण शक्तीनिशी लढत आहोत.
खरं तर हं. हम्म. खरं तर या संपूर्ण भरतीमध्ये इंग्रजी मीडियमचा अट्टहास कुठेतरी पाहायला मिळाला प्रशासनाचा. एका बाजूला काल दहावीचा निकाल लागला, त्या दहावीच्या निकालामध्ये मोठ्या प्रमाणात मराठी विषयामध्ये दहावीचे विद्यार्थी नापास झाल्याची बातमी आहे आणि मात्र दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने इंग्रजीचा अट्टहास करणं आणि मराठी भाषेकडे दुर्लक्ष होत आहे आणि अशा पद्धतीची अवस्था पाहायला मिळते. या संदर्भात काय सांगाल?
ऍक्च्युली सर, मी आता तुम्हाला बघा, मी एका इंग्रजी शाळेमध्ये शिकवायला होते, जवळ दोन ते तीन वर्ष मी शिकवलं आणि मी मराठी विषय माझ्याकडे होता आणि आणि जॉग्रफी होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर मराठी विषय शिकवताना खरंच दहावीच्या त्या मुलांना मराठी वाचता येत नव्हतं, हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी त्यांना शाळा सुटल्याच्या नंतर एक तास माझ्याजवळ बसवून जसं आपण पहिलीच्या विद्यार्थ्याला शिकवतो अगदी तशीच सुरुवात केली आणि त्यांना मी मराठी वाचन शिकवत होते.
अच्छा.
म्हणून जेव्हा सुरुवातीला ही भरती प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा यांनी इंग्रजी आणि मराठी माध्यमाचा विषय केला होता आपल्या जी आर नुसार, तर त्याच्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन केलं होतं आणि आम्हाला तो विषय पटलेलाच नव्हता.
हम्म. बरोबर.
मग मुळात आपण जसं म्हटलं तसं ते झालंही, अगदी समान दोघांना संधी देण्यात आली. असं आपण म्हणत नाहीये की इंग्रजी विषय नको, तोही गरजेचाच आहे, तर पण मराठी मातृभाषा म्हणून अतिशय गरजेचा आहे. आणि इंग्रजी माध्यमातले जे विद्यार्थी आहेत त्यांना मराठी वाचता येत नाही हे मी स्वतः अनुभवलंय सर, म्हणून कदाचित ही परिस्थिती अजूनही तशीच टिकून आहे.
अच्छा. खरं तर एकूणच भरती प्रक्रिया पाहायला गेली तर सगळ्यात आधी इतर ज्या परीक्षा असतात त्यामध्ये आधी जागा जाहीर होतात, त्यानंतर परीक्षा होते. शिक्षक भरती अशी एकमेव परीक्षा आहे राज्यामध्ये की जिथं आधी परीक्षा होते त्यानंतर जागा पाहायला मिळतात. तर हे कुठंतरी बदललं पाहिजे असं वाटत नाही का?
हो, हो. नक्कीच वाटतं सर. अ, आता बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. मी जेव्हा ह्या प्रक्रियेमध्ये मुलांसोबत, अभियोग्यता धारकांसोबत अ, जेव्हा जॉइन झाले, त्यांच्यासाठी लढते, तेव्हा मला एक गोष्ट प्रकर्षाने अनुभवायला मिळाली, की तुमच्यासोबत म्हणजे जे अभियोग्यता धारक आहेत, त्यांच्यासोबत एखादी व्यक्ती अशी स्ट्राँग खूप काळ का लढत नाहीये?
हम्म. हम्म.
तर याला कारण आपली अभियोग्यता धारकच आहे.
हम्म.
मला खूप अनुभव आला. त्यां त्यातल्या त्यातच त्यांचे फार गट आहेत मुळात आणि त्या गटाचे वेगवेगळे नेते आहेत, जे अभियोग्यता धारकच आहेत.
हम्म.
आणि या नेत्यांमुळे काय होतंय, जी व्यक्ती तुम्हाला मदत करते, जी तुमच्या प्रोसेसमध्ये नाहीये, उदाहरणार्थ मी किंवा माझ्यासारखे अनेक आहेत.
अच्छा. हम्म.
तर हे लोकं जेव्हा तुम्हाला मदत करतात, तेव्हा तुम्हाला कुठेतरी कृतज्ञता असायला हवी. तुम्ही तुम्हाला नेता बनायचंय की शिक्षक बनायचंय हा प्रश्न आम्हाला ते सगळं बघताना पडतो.
अच्छा.
तर अ, मला असं वाटतं की आपली जी ही शिक्षक भरती आहे ना, त्याला कारणीभूत आपले अभियोग्यता धारकही आहेत. हे स्वतःमध्ये इतके प्रॉब्लेम्स निर्माण करतायत. अ, जेव्हा आपण एखाद्या मॉबमध्ये बसतो, त्या त्या गर्दीमध्ये चार नेते वेगवेगळे असतात. ज्याला एकमेकांची मतं पटत नसतात. आणि ते सगळं बघून आमच्यासारख्याला असं वाटतं, की आपण आता यांच्यासाठी कशा पद्धतीने लढायचं ना?
हम्म.
हा एक मोठा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं, की अ, ही जी वेळ आहे ही एकत्र अगदी अ, निर्मळ मनाने एकमेकांसाठी सगळ्यांसाठी लढण्याची आहे. सर्वसमावेशक असं आपण बोललं पाहिजे. आता अ, ही नेतेगिरी किंवा मीच श्रेय घेईल हा जो प्रकार आहे हा थोडा जर सगळ्यांनी बाजूला ठेवला तर सर मला असं वाटतं की अ, आपल्याला लवकरच हां, निकाल लागेल आपला लवकरच आणि सगळे अ, सगळ्यांना ह्या प्रोसेसमध्ये घेतलं जाईल असं मला वाटतं.
म्हणजे या भरती भरतीच्या एकूणच चळवळीमध्ये या भरतीच्या चळवळीमध्ये अनेक गटबाजी झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे, अनेकांनी श्रेयवाद घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्यात असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हं. हो, हो, हो सर. मी स्वतः अनुभवते म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं.
अच्छा. <laughs>
आता कालचीच गोष्ट आहे. मी अ, तिथे ॲक्चुअली चारशे एक्केचाळीस विद्यार्थी पात्र आहेत, शिफारस पात्र आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातही दोन गट आहे असं मी तिथे ऐकलं आणि ध्येय मात्र दोघांचं एकच आहे.
अच्छा. हम्म.
ध्येय एकच असताना तुम्ही असं का लढताय?
हम्म.
मला हा एक मोठा अ, प्रश्न पडतो, की तुम्ही सगळेच तिथे असायला हवे होते आणि सगळ्यांनीच आपण आयुक्तांना सगळ्यांनी मिळून प्रश्न विचारला असता आणि आपली शक्ती अजून जास्त दिसली असती, बरोबर की नाही?
हम्म.
तर मला यांना हेच सांगायचं.
आणखीन एक आणखीन एक महत्वाचा प्रश्न की एकूणच ही अकरा हजार जागांची जी काही भरती झाली आणि अकरा हजार शिफारस पात्र विद्यार्थी उमेदवार झालेले आहेत, त्यामध्ये हे संपूर्ण भरती जी आहे ती पारदर्शक झाली अशा पद्धतीनं प्रशासनाचं म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
पण दुसऱ्या बाजूला कोल्हापूर सारख्या जिल्ह्यांमध्ये एक सीटीईटी फ्रॉडवाला सापडला की ज्यानं सीटीईटीच्या प्रमाणपत्रामध्ये छेडछाड केली, एडिटिंग करून त्याला मार्क्स होते कमी, मात्र ते मार्क्स वाढवण्यात आले आणि तो प्रत्यक्ष निवड यादीमध्ये तो होता.
हं, हं. हं, हं,
खरं तर एका दुसऱ्या कारणामुळे तो सापडलेला आहे.
हं,
जर तो दुसरं कारण जर नसतं, म्हणजे तो प्रोजेक्ट अफेक्टेड होता आणि त्याच्याकडे ते प्रमाणपत्र नव्हतं म्हणून तो सापडला.
हं,
जर त्याच्याकडे प्रोजेक्ट अफेक्टेडचं प्रमाणपत्र असतं तर कदाचित मे बी तो आज शिक्षक म्हणून कुठेतरी जॉईन झाला असता.
हं.
अशी पारदर्शकता सर्वत्र सर्व जिल्ह्यांमध्ये झाली असेल असं तुम्हाला वाटतं?
मुळात मीही हे प्रकरण ऐकलेलं आहे.
हम्म.
अ, पण मी हे प्रकरण थोडं बाजूला ठेवलंय सर. कारण असं आहे की आताच अकरा हजाराची आपली जी विद्यार्थी आहे अभियोग्यताधारक, ते त्यांना नियुक्तीपत्र मिळणार आहेत, काहींना बाकी आहेत.
हम्म. हम्म.
तर ही खूप आनंदाची बाब आहे मुळात. आणि दुसरा दुसरी गोष्ट अशी आहे की पुढचा जो राऊंड आहे, मग तो कन्व्हर्टेड असू द्या किंवा विथ इंटरव्ह्यू असू द्या, याच्यासाठी आपले खूप प्रयत्न चालू आहेत.
हम्म.
आणि हे प्रयत्न करत असताना हा जो प्रश्न आहे हा थोडा वेगळा मुद्दा होतो.
बिलकुल.
कारण अ, जरी कन्व्हर्टेड आहे, विथ इंटरव्ह्यू आहे, त्यानंतर दहा टक्के भरणे आहे आणि त्यानंतर बरेचसे अजून यांच्या फेऱ्या सगळ्या बाकी आहेत. आणि जेव्हा मला खूप कठीण होईल सर प्रशासनाशी लढणं, आतापर्यंत मी निवेदनं देते, मला कुठेतरी काहीतरी माहिती देत आहेत, आयुक्त हो म्हणतात किंवा आम्ही पाठपुरावा करतोय, आम्ही आंदोलन करू असंही आम्ही सांगतो. तर हे कुठे थोडंसं आहे, थोडं त्रासदायकच आहे, मानसिक त्रास पण होतो मुलांना, अभियोग्यता धारकांना पण होतोय, मलाही खूप होतो.
हम्म.
पण जेव्हा हे अगदी असह्य होणार आहे, मी एकही गोष्टीला माफ करणार नाही, मग मी सगळ्या गोष्टींवर बोलणार.
अच्छा.
पण आता तो विषय वेगळा होतो.
हम्म.
आता आपल्याला अभियोग्यता धारकांना आपल्याला म्हणजे जो वेळखाऊपणा आतापर्यंत झालेला आहे, तर विनाकारण वेगळी विषय घेऊन तो वेळखाऊपणा अजून यांनी करावा, त्याची कारणं यांनी द्यावी किंवा खूप वाद व्हावेत आणि परत मग आपला जो मेन मुद्दा आहे कन्व्हर्ट राऊंडचा किंवा विथ इंटरव्ह्यूचा, हा बाजूला पडावा आणि वेगळेच काहीतरी प्रकरण वरती यावेत, असं माझी मानसिकता नाही.
मूळ मुद्दा मूळ मुद्दा मूळ मुद्दा तर तुमचा आहेच, मात्र एक संघटना म्हणून, एक संघटन म्हणून चुकीच्या गोष्टींचं समर्थन अद्याप होत कधीच होता कामा नये आणि त्या गोष्टीला एक संघटना म्हणून तुम्ही विरोध करणं फार गरजेचं आहे.
आम्ही विरोध करणारच आहोत सर, आणि मी करणारच.
अच्छा. हम्म.
ही जी माझ्या कानावर आलेली आहे, ही मी अजून जरी बोललेली नसेल, पण या गोष्टीवर आम्ही अ, बोलणार आहोत, याविषयी आमची चर्चा झालेली आहे, पण योग्य वेळ आल्यावर.
हम्म. अच्छा अच्छा. एक शेवटचा आणि एक महत्वाचा प्रश्न, कन्व्हर्टेड राऊंडसाठी आणि उर्वरित शिक्षक भरतीसाठी त्यामध्ये रूपांतरित यादी आहे, त्या दुसऱ्या बाजूला विथ इंटरव्ह्यूच्या सुद्धा याद्या लावणं बाकी आहे, तर यासाठी काय नेमकी तुमची पुढची दिशा असणार आहे?
काय म्हणालात सर?
कन्व्हर्टेड राऊंड लवकरात लवकर प्रशासनानं लावावा, त्याच पद्धतीने विथ इंटरव्ह्यूची यादी सुद्धा लावावी, यासाठी कशा पद्धतीने तुमचा पाठपुरावा असणार आहे?
परत? हं, हं. बरोबर. आता मीटिंग झाल्यात मंत्रालयामध्ये किंवा केसरकर पुण्यात आलेले होते, तेव्हा आम्हाला ती माहिती भेटलेली आहे की जो आपला कन्व्हर्ट राऊंड आहे किंवा विथ इंटरव्ह्यू आहे याच्यासाठी काम चालू आहे.
हम्म. हम्म.
परत आपलं माजी सैनिकांच्या ज्या जागा आहेत याच्यावरही काम चालू आहे. आणि अशी इच्छा आहे म्हणजे प्रशासनाची पण आणि आपली सगळ्यांची पण की यामध्ये माजी सैनिकाच्या ज्या जागा यांनी राखून ठेवू इच्छित आहेत त्या राखून न ठेवता पूर्ण संख्येने कन्व्हर्ट राऊंड लावावा आणि जे दहा टक्के वगैरे तुम्ही राखून ठेवले त्याच्यात तुम्ही देऊ शकता, जर तशी मागणी असेलच देऊ शकता.
हम्म. अच्छा. हम्म.
हे लोक बोलत आहेत त्यांनीही आता काळाची गरज बघून थोडंसं समजून या गोष्टी जर घेतल्या तर नक्कीच आपल्या सगळ्यांचाच फायदा होणार आहे असं मला वाटतं. आणि याच अनुषंगाने आमचे प्रयत्न चालू आहे की हा जो कन्व्हर्ट राऊंड आहे हा पूर्ण शक्तीने लागावा आणि लागायलाच हवा, कारण ही
निश्चितच तुमच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूच्या याद्या ज्या आहेत ते लवकरात लवकर लागतील अशी अपेक्षा सर्व सर्व अभियोग्यता धारकांनी केलेली आहे. तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. शीतल खांडेलकर यांनी अतिशय सविस्तरपणानं एकूण शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये कन्व्हर्टेड राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूसाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहोत याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. वेळ झालेली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात नवीन संवादासोबत. तोपर्यंत पाहत राहा. धन्यवाद.